Sangamner Nagarpalika निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या महिला उमेदवाराची बंडखोरी आणि बजरंग दलाची नाराजी सध्या महायुतीसाठी डोकेदुखी ठरत आहे. याशिवाय महायुती एकत्र असल्याचे दाखविले जात असले तरी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानेही तब्बल 6 प्रभागात उमेदवार उभे केल्याने आमदार अमोल खताळ हे बॅकफुटला गेल्याचे दिसत आहे. पालिका निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात आमदार सत्यजित तांबे व माजी मंत्री बाळासाहेब थोरात गटाने पकड मजबूत केल्याचे चित्र आहे. नेमकं काय चाललंय संगमनेरमध्ये, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर विधानसभा निवडणुकीत गेल्यावेळी बदल झाला होता. महायुतीतील सगळे पक्ष थोरातांविरोधात एकत्र आले होते. विधानसभेतील हाच फॉर्म्युला पालिका निवडणुकीतही थोरात तांबे गटाची डोकेदुखी वाढवेल असे सांगितले जात होते. मात्र आता परिस्थिती एकदम बदललेली आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांचा पचका महायुतीला बॅकफुटला घेऊन गेला आहे. गेल्या वेळच्या भाजपच्या एकमेव नगरसेविका असलेल्या मेघा भगत यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला. भगत यांची हीच बंडखोरी सध्या आमदार खताळ यांची डोकेदुखी वाढविणारी ठरत आहे. आमदार खताळ यांनी निवडणुकांपूर्वी घेण्यात आलेल्या सुकाणू समितीच्या बैठकात ठरल्याप्रमाणे निर्णय न घेतल्याने भगत यांनी बंडखोरी केल्याच्या चर्चा आहेत. आमदार खताळ हे मनमानी करत असल्याचा आरोपही आता होऊ लागला आहे. संगमनेर शहरात पूर्वीपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजपची पारंपरिक मते आहेत. आमदार अमोल खताळ यांनी विरोधकांच्या घराणेशाहीवर आरोप करत आपल्याच भावजाईला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याने नाराजी उफाळली आहे. मेघा भगत यांची उमेदवारी याच नाराजीतून समोर आल्याचे सांगितले जात आहे. RSS व भाजपची पारंपरिक मते भगत यांनाच मिळतील अशा शक्यता दिसत आहेत. याशिवाय आमदार खताळांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत बजरंग दलानेही आपली नाराजी व्यक्त केली आहे. पालिका निवडणुकीपासून बजरंग दल बाजूला गेल्याचे सध्या तरी दिसत आहे. या सर्वाचा फटका आमदार अमोल खताळ यांना बसणार आहे. बजरंग दलाने आपल्या कार्यकर्त्यांना कुणाचाही प्रचार करण्याची मोकळीक दिली असल्याचे सांगितले जात आहे. बहुतेक प्रभागात बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी थोरात तांबे गटाच्या उमेदवारांचा प्रचार सुरू केल्याचेही दिसत आहे. महायुतीचा हाच विस्कळीतपणा सध्या थोरात तांबे गटासाठी बूस्टर डोस ठरत आहे. महायुतीच्या सुकाणू समितीच्या काही धूर्त सदस्यांनी महायुतीत ऐनवेळी दगाफटका केल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळेच मेघा भगत यांची उमेदवारी, बजरंग दलाची नाराजी आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची बंडखोरी झाली. राष्ट्रवादीनेही 9 जागांवर आपले उमेदवार उभे केले आहेत. त्यातील 6 जागांवर त्यांची थेट महायुतीच्या उमेदवारांसोबत लढत आहे. ही सगळी खिचडी थोरात तांबे गटाच्या पथ्यावर पडणार असल्याचे सांगितले जात आहे. आमदार सत्यजित तांबे यांनी सुरुवातीपासून नियोजनबद्ध प्रचार राबवत संगमनेरकरांना विकासाचा विश्वास दिला आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही शेवटच्या टप्प्यात नाराजी दूर करण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला दिसला. प्रचारात स्वतः फिरून त्यांनी टाकलेले डावपेच सध्या चांगले चर्चेत आले आहेत. संगमनेर अशांत करणाऱ्या प्रवृत्तींवर त्यांनी जोरदार प्रहार चालवला आहे. दुसरीकडे आमदार सत्यजित तांबे यांचे विजन 2.0 नागरिकांना चांगलेच भावत असल्याचेही दिसत आहे.
संगमनेरमध्ये शांतता प्रस्थापित करायची असल्यास पालिका थोरात तांबे गटाकडेच यायला हवी, अशी संगमनेरकरांची मानसिकता झाल्याचे दिसत आहे. संगमनेर पालिका पुन्हा तांबे थोरात गटाकडे येईल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.